झगडेवाडी येथील 33 kV substation उद्घाटनाच्या प्रसंगाने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे कार्यसम्राट आमदार मान्य दत्तामामा भरणे, तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, कार्याध्यक्ष अतुल झगडे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि झगडेवाडी, वडापुरी, निमगाव केतकी, वरकुट या सर्व पिटकेश्वर या सर्व भागातून आलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज या सबस्टेशनचं उद्घाटन करत असताना जे अतुलने सगळं प्रास्ताविकामध्ये स्पष्ट केलं की या भागामध्ये जे शेतकरी आहेत हे पहिल्यापासून पाण्यापासून वंचित असलेली लोक आहेत आणि पाणी नसल्या कारणानं गेल्या 15-20 वर्षापासून या परिसरामध्ये जी फळबागांची जी शेती आहे जी ड्रीपच्या सहाय्याने केली जाते त्या पद्धतीचे शेतकरी या ठिकाणी बहुतांशी जास्ती आपल्याला पाहायला मिळतात. आपली शेती हा व्यवसाय जर सोडला तर इतर दुसऱ्या व्यवसायामध्ये जाऊन आपला प्रपंच चालवावा असे फार काही लोक व्यवसायामध्ये नाही आहेत. शेतीच आपल्याला शेवटी आपला जीवनाचा चरितार्थ आहे. तर या शेतीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, जसं पाणी महत्त्वाचं आहे तितकीच वीज सुद्धा महत्त्वाची आहे. आमच्या शेजारचं वडापुरी गावचं जे सार्वजनिक लिफ्ट आहे त्याचा मी इथपासून तिथपर्यंत आम्ही साक्षीदार आहे की जर खऱ्या अर्थानं लिफ्ट आमचा अडचणीत कशामुळे आला असेल तर लाईटमुळे अडचणीत आला. लाईटचा सप्लाय जसा सतत ट्रिप होत गेला तेव्हापासून ते जे काही डिस्टर्बन्स जो सुरू झाला त्यातनं जे पुढे गोंधळ निर्माण झाले ते मूळ कारण त्याला लाईट आहे. तर आज या ठिकाणी 33 kV सबस्टेशनचं उद्घाटन होत असताना या परिसरातल्या शेतकऱ्यांना त्यांची शेती व्यवस्थित पद्धतीनं करण्यासाठी जो एक महत्त्वाचा घटक जो आहे तो वीज, ही वीज चांगल्या पद्धतीने देण्याकरता जो आज इथं भरणेमामांच्या रूपाने जो प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं अत्यंत कमी काळामध्ये या कॉन्ट्रॅक्टरने हे काम चांगल्या पद्धतीनं करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी भरणेमामांचं या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी ज्यांनी धडपड केली त्या अतुल ढकड्यांचं आणि या MSCB अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या सर्वांचं मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. मामांच्या कार्यपद्धतीच्या बाबतीत आता मला नाही वाटत फार काही कोणाला सांगायची गरज आहे. प्रत्येकाने ते कार्यपद्धती ओळखलेली आहे, पाहिलेलं आहे. शेतकऱ्यांचा मुलगा आहे, शेती व्यवसायातनं पुढे आलेलं भरणे कुटुंब आहे. त्या भरणेचा परिचय हा कारखानदार किंवा बाकीचा राजकारणी किंवा असं कुठलं घराणं नाही, तर शेती आणि शेतीनंतर आता आता व्यापार व्यवसायामध्ये ते उतरले, पण मूळ शेतीतला व्यवसाय असणारे हे घराणे. त्यामुळे या असलेल्या शेतकऱ्याच्या मुलाला शेतकऱ्याचे दुःख काही सांगण्याची गरज नाही. त्यामुळं जसं आमदारकी मिळाली, त्याच्या आधी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, त्या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रचंड विकासाचा निधी आणला. नंतर आमदार झाल्यानंतर अजितदादांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली. दादांनी मामाला त्या ठिकाणी राज्यमंत्रीपद दिलं आणि दादांनी राज्यमंत्रीपद दिल्यानंतर जो काही या विकासाचा वेग जो असतो त्या इंदापूरकर जनतेच्या मागच्या कुठल्याही पिढीने कधी बघितला नव्हता अशा पद्धतीचा विकासाचा निधी या तालुक्यामध्ये आणून टाकण्याचं काम जे मामाने अहोरात्र परिश्रम घेत. आता अतुलने थोडक्यात मांडलं, सगळ्याच कार्यकर्त्याला हेवा वाटत असतो, हे आमदार आहे, खासदार आहे, हे अमुक आहे, तमुक आहे, हे मंत्रिपद मिळालंय, हे आम्ही आता अध्यक्ष आहे, अमुक आहे. हे इथपर्यंत येऊन बोलण्यासाठी 40-45 वर्ष काय काबड कष्ट घेतले. आणि त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितली की कुटुंबापासून आम्ही इतके दूर राहिलो, हे कुटुंबवत्सल लोकांना त्याचा ते कधी कळणारच नाही. हे इतक्या म्हणजे कुटुंबाला द्यायचा जो वेळ आहे तो वेळ आम्ही कधी देऊ शकत नाही, कुठल्या सुखदुःखाच्या प्रसंगात सुद्धा देऊ शकत नाही. इतका समाजासाठी वाहून घेतल्यानंतर इथे येऊन बोलण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्यामुळं ज्याही कोणाला जलन असते ना, जलन हे प्रत्येकच नेत्याबद्दल ह्याच्याबद्दल लोकांना असा एक दुस्वास असतो की हा काय तिथं शहाणपणा शिकवतो, तर तो शहाणपणा शिकवतो म्हणजे तिथपर्यंत जायला खडतर परिश्रम घेतलेले असतात. म्हणून समाज तरी काय सोपं आहे का हो? समाज तरी सोपं आहे काय? यांनी कुणाला सोडलं? यांनी प्रभू श्रीरामाला सोडलं नाही, यांनी ज्ञानेश्वर माऊलीला सोडलं नाही, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही. समाजाची ती मानसिकताच तशी असते. ह्या समाजातनं प्रचंड अडथळे पार करत करत ही तुम्ही जी सत्व परीक्षा जी घेता नेतेपदाची, ती नेतेपदाची सत्व परीक्षा फार कठीण आहे. आणि या कठीण परिस्थितीत तर सगळे समोर पुढं ते अडथळे पार पडत पडत स्टेजवरची मंडळी इथे येऊन बसलेली असतात. म्हणून मला आपल्या सर्व लोकांना सांगायचंय, जे करतंय ते करतंय म्हणायला शिका, जे नाही तर नाही. मग कुणाच्या बाल भ्यायची गरज नाही. हे इथं तर मी कालही सांगितलं, उद्या संक्रांत आहे, ते आपली नेहमीची म्हण, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. आता गोड बोलण्याची गरज संपलेली आहे. आता तिळगुळ घ्या आणि खरं बोला.
तिळगुळ घ्या आणि खरं बोला म्हणण्याची गरज निर्माण झालेली आहे. आता खरं बोलायचं म्हणलं तर बोलावं लागेल ना तुम्हाला. या तालुक्यामध्ये विकासाचा निधी जास्तीचा कुणी आणला, नाव सांगा. हे खरं बोलायची ताकद पाहिजे आणि हे नुसतं बोलून चालणार नाही, तर ते कृतीत आणावं लागेल. बरोबर आहे का? म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, जे करतंय त्याच्या पाठीशी प्रामाणिकपणे उभं राहणं, तर करणाऱ्या माणसात सुद्धा उत्साह अजून वाढतो आणि अजून आपल्याला न मागता, अतुल फार हुशार आहे, आता काहीच मागितलं नाही, तशा पद्धतीनं न माग म्हणजे मागणारा, काही न मागता मागणारा पहिला कार्यकर्ता भेटला. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मामा निश्चित याला भरभरून देणार. काय तर या पद्धतीनं जर कार्यकर्त्यांनी सुद्धा चाणाक्ष पद्धतीनं काम करावं, उत्कृष्ट पद्धतीचं समाजाने चांगला कार्यकर्ता गावातला हे ॲसेट आहे, भांडवल आहे. जसं कुटुंबामध्ये आपलं एक भांडवल असतं, पैसा मिळवतो आपण, भांडवल तयार होतो. या भांडवला आपण कसं जपून वापरतो, वेळ प्रसंगाला आपण ते पैसे कुठेतरी बाजूला ठेवतो, जपून वापरतो. तसं गावचा चांगला कार्यकर्ता हे गावचं भांडवल आहे. तुम्ही नीट बारकाईने अभ्यास करा आणि विचार करा. चांगला कार्यकर्ता मी म्हणतो, नाहीतर गावावर ओवाळून टाकलेले बरेच कार्यकर्ते असते. खायला काय म्हणजे ती म्हणतात ना, मेरे देश की भरती, तसली नाही म्हणत मी. चांगला कार्यकर्ता समाजात कळतो, अडाणी माणसाला सुद्धा कळतो. मग त्या चांगला कार्यकर्ता हे त्या गावचं भांडवल असतं. तर ते भांडवल सुद्धा समाजाने त्या गावातल्या लोकांनी विचारपूर्वक खर्च केलं पाहिजे. त्याला किती ताकद द्यायची आहे, कधी द्यायची आहे, कुठं द्यायची आहे, कसं त्याच्या पाठीशी उभं राहायचंय, जर चुकत असेल तर त्याला दुरुस्त कसं करायचंय, सगळा विचार त्या गावातल्या लोकांनी तशा पद्धतीनं केला पाहिजे. तर चांगले कार्यकर्ते पुढे येतील. आणि चौका चौकात नुक्कडगिरी करणारे फालतू जी गुन्हेगार मंडळी आहे, ही टुकार मंडळी आपण जी म्हणतो, ती त्या कुटुंबाला बी भार आहे आणि समाजाला बी भार आहे. असली टुकार मंडळी बाजूला पडतील, त्यातनं सामाजिक स्वास्थ्य टिकून राहील, तालुक्याचं देशाचं स्वास्थ्य टिकून राहील. ही आज काळाची गरज आहे. काल युवक दिन झाला, अहो गावागावातल्या युवकांना सांगावं लागेल आता की युवकांनी आता कशा पद्धतीने राहायला पाहिजे. या देशाची मदार तुमच्या खांद्यावरती आहे आणि संपूर्ण देशात या देशातले सगळे राजकीय पक्ष विचारवंत म्हणतात तरुणांच्या खांद्यावरती सगळं देशाचं ओझं आहे, समाजाचं ओझं आहे. आणि तरुण हा व्यसनाने पिचलेला आहे, तरुण हा एका अहंकाराने एकदम गर्व झालेला आहे. आणि या तरुणात हा भरकटलेला तरुण हा देशाचा गाडा खांद्यावरती नेऊ शकेल, समाजाला व्यवस्थित पद्धतीने पुढे नेऊ शकेल.
याबद्दल समाजाने सगळ्यांनी काळजी करण्याची गरज आहे. पण समाजाने काळजी करताना चांगला जो तरुण आहे त्याला संस्कारक्षम तरुण आपण म्हणू, तो चांगला तरुण त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. उद्याची लोकसभा निवडणूक 2-3 महिन्यात येते आहे, तोही मुद्दा या निमित्तानं मला स्पष्ट करायचा आहे की अजितदादांनी जी भूमिका घेतली, इथं मत मतांतर झालं, राष्ट्रवादी फुटली, ठीक आहे, जी कधी होणार नाही, घडू शकणार नाही असं आम्हाला वाटलं, पण फुटली. परंतु दादांनी तो निर्णय का घेतला? दादांनी तो निर्णय घेण्यामागची भूमिका काय? आज देशभरामध्ये आपण जर बघितलं तर गेली 10 वर्षामध्ये जसं इथं मामाची गाडी सुपरफास्ट चालली आहे, तशी देशामध्ये सुपरफास्ट गाडी नरेंद्र मोदींची चालली. त्या माणसाने नुसताच विकास केला असं नाही, देशाला विकासाकडे तर नेलंच, सगळं आधुनिकीकरण तर केलंच, प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी गोरगरीब प्रपंचापर्यंत काहीतरी देण्याचा त्यांनी प्रयत्न केलाच, पण त्याचबरोबर या जगामध्ये आपल्या असलेल्या भारत देशाची जी किंमत आहे ती प्रचंड मोठी किंमत वाढवण्याचं काम त्या माणसाच्या हातून घडलं, जे याआधी इंदिरा गांधींच्या हातून घडलं होतं. त्यानंतरचा कुठलाही पंतप्रधान त्या पद्धतीचं काम करू शकला नाही. ते काम गेले 10 वर्ष नरेंद्र मोदी या साहेबांनी करून दाखवलं. आणि त्यामुळं आज बघा, जगात कुठल्याही युरोप खंडात जा, अमेरिकेत जा, ज्या अमेरिकेने या नरेंद्र मोदीला यायला बंदी घातली होती, त्याच अमेरिकेने या मोदींना येण्यासाठी परत लाल कार्पेट टाकलं. जगामध्ये अशा ज्या गोष्टी घडतात त्याच्याकडून लक्ष असलं पाहिजे. पूर्वीचा काळ अडाणी होतो आम्ही, प्रगती नव्हती, पण आता प्रगती झाली, इंटरनेट आलं, इथं बसून जगात काय घडतंय ते इथं त्या मिनिटाला कळतंय. इतका समाज प्रगत झाला. तर समाज जर प्रगत झाला तर जगात काय चाललंय ही गोष्ट पण आपल्याला पाहता आली पाहिजे. त्यामुळं जे नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम करून दाखवलं आणि त्या तोडीचा पंतप्रधान आज तरी आम्हाला दिसत नाही, म्हणून अजितदादांनी पुन्हा त्यांना त्या ठिकाणी पंतप्रधानपदी बसवण्यासाठी म्हणून जी भूमिका घेतली, ती भूमिका घेत असताना ते हिंदुत्ववादी का ते अजून कुठल्या वादी, आम्ही आमचा वाद सोडलेला नाही, फुले नाही, पण देशामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष एकत्र येत आहे, दोन गटामध्ये विभागले जात आहे. एक आहे तो भाजप प्रणित असलेला एक गट आहे आणि दुसरा आहे तो काँग्रेस प्रणित असलेला गट आहे.
काँग्रेसची भूमिका आजपर्यंत बघितलेली आहे, कायम बोटचक धोरण आहे आणि आज त्यांच्याकडचं ते नेतृत्व नाही. त्यांच्याबरोबर बाकीचे सुद्धा घटक पक्ष आज जे दिसतात ते बरोबर राहतील का नाही अशी शंका आहे. पण एकीकडे जर हे नेतृत्व जर बघितलं तर सगळ्याला बरोबर घेऊन जायची क्षमता आहे. त्यामुळे त्यांचा विचार हिंदुत्वाचा असला तर इथं आम्ही सुद्धा काय केलंय, मागच्या 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेचाच नेता कडवा हिंदुत्व म्हणणारा ठाकरे, उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी कुणी बसवलं? आम्हीच बसवलंय. त्यामुळं आम्हाला आता त्या ठिकाणी हिंदुत्व वगैरे बोलण्याचे आमचा अधिकार संपलेला आहे. त्यामुळं दादांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका घेत असताना विचारापलीकडे जाऊन हे हिंदुत्व का अमुक तमुक त्यापेक्षा नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम या भूमिकेवरती दादांनी ती भूमिका घेतलेली आहे. आज या ठिकाणी उभा राहिला गावामध्ये अतुल झगडे, झगडेवाडीचा, तालुक्याच्या ठिकाणी गेला, तालुका इंदापूर जिल्ह्याच्या ठिकाणी गेला, इंदापूर तालुक्यातला झगडे, मुंबईत गेला, पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुक्यातला झगडेवाडीचा अतुल झगडे, दिल्लीत गेला, महाराष्ट्रात आलेला अतुल झगडे, आणि जगाच्या पाठीवर कुठं जर अतुल गेला तर भारताचं नाव सांगितल्याशिवाय झगडेची ओळख नाही. त्यामुळं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देश हा महत्वाचा आहे आणि देशाचं संरक्षण आज ज्या पद्धतीने दहशतवाद्याचा बंदोबस्त नरेंद्र मोदींनी केला त्या पद्धतीचा बंदोबस्त काँग्रेसचा एकही नेता करण्याची कुणाची ताकद नाही. काश्मीर नाही तर मुंडका छाटलं गेलं असतं देशाचं, काश्मीर आमच्यामध्ये राहिलं नसतं. हा जाज्वल्य असलेला राष्ट्रभक्तीचा वाद जो आहे त्याकडे बघून म्हणून आज नरेंद्र मोदीच्या पाठीशी उभं राहायचंय, त्यांना त्या ठिकाणी पंतप्रधान पद द्यायचंय. म्हणजे इथं काय कोण कसं बघायची गरज नाही. त्या दिवशी अजितदादा इथं जो उमेदवार देतील तो आमचा उमेदवार. आज भरणेबाबांच्या रूपाने इथं विकासाची गंगा करतो, गावागाव पोचली ती विकासाची गंगा पोचली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. आणि समर्थ साथ जर कुणाची असेल तर अजितदादा पवार साहेबांची आहे. म्हणून या ठिकाणी भरणेबाबांना मंत्रीपद मिळालं आणि त्या माध्यमातून आमच्यापर्यंत विकास पोहोचलेला आहे. ही कुठली ही गोष्ट कधीही इंदापूरकरांनी विसरायची कारण नाही. त्यामुळे तुमचा वाद तुमच्यापाशी ठेवा. इथं चार लोकांना काय वाटलं, इकडचं तिकडं कुणी काय केलं त्याला काही महत्व नाही. परंतु आपला सर्वांना मला या ठिकाणी सांगायचंय, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला विचारपूर्वक राजकारण करावं लागेल. राजकारण करत असताना देशाचा विचार करावा लागेल, राज्याचा विचार करावा लागेल. दादांनी तोच विचार केला, देशाचा नेता आपल्याबरोबर असेल तर राज्याला पैसा भरपूर येऊ शकतो आणि राज्याला जर पैसा आला तर तो मला या तुमच्या असलेल्या झगडेवाडीपर्यंत पोहोचवता येऊ शकतो. ह्या विकास असल्याशिवाय राजकारणाला महत्व नाही. आणि विकास करण्याच्याच हेतून राजकारण करायचं म्हटलं तर साहेब करतात ते बरोबर, प्युअर राजकारण. पण विकास करायचा असेल तर अजितदादा सांगते ते बरोबर. ठरवा काय करायचं ते. राजकारण करून भावना नुसत्या भडकून सैन्य चालत नाही. सैन्य शेवटी पोटावरती चालतं. भावनेच्या आरी जाऊन सैन्य चालू शकत नाही, सैन्य लढू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाचा जो संघर्ष, जी लढाई आहे जीवनातली, ती जर यशस्वी करायची असेल तर आमची पोटं भरली असली पाहिजे. आणि पोटं जर भरायची असेल तर विकासच या ठिकाणी पोटं भरू शकतो. त्या विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अजितदादांनी घेतलेली भूमिका ही सगळ्यांना या ठिकाणी पोचवा आणि उद्याच्या लोकसभेला दादा देतील तोच उमेदवार, या पद्धतीने आपण लोकसभेची निवडणूक जिंकूच. आणि लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर विधानसभेला तर आहेतच मामा. त्यामुळं पहिलं जर निवडणूक कुठली असेल तर लोकसभेची आहे. तर त्या दृष्टीने आपण सर्वजण तयारी करा. मी MSEBच्या सर्व अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी मनापासूनचा धन्यवाद देतो. जरी या पद्धतीची सुविधा सगळी आम्ही आणली तरी सेवा, जी सेवा देण्याच्यासाठी सर्व्हिस जी तुम्ही देता ती अत्यंत चांगली देता, जीवावर उदार होऊन देता. त्यामुळे तुमच्याबद्दल एक कृतज्ञपणा हा समाजामध्ये निश्चित आहे. तुम्ही जे काम करता ते प्रपंच गोरगरिबाचे उभे करण्याकरता काम करता. ही जी सेवा तुमची आहे यातनं पुण्य तुम्हाला मिळतंय, हे कायम लक्षात ठेवा. आम्हाला पैसा मिळेल पण पुण्य तुम्हाला मिळतंय की जे 7 पिढ्या तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्हा सर्व लोकांना देखील या ठिकाणी MSEBच्या लोकांना धन्यवाद देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.